नमस्कार, Kavyakhajina या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मी आज Kavayitri Indira Sant यांनी लिहिलेली एक कविता ऐकवणार आहे. कवितेचं नाव आहे कुब्जा. अजून नाही जागी राधा, अजून नाही जागे गोकुळ. अजून नाही जागी राधा, अजून नाही जागे गोकुळ. अशा अवेळी पैलतीरावर आज घुमे का पावा मंजुळ. अशा अवेळी पैलतीरावर आज घुमे का पावा मंजुळ. मावळतीवर चंद्रकेशरी पहाटवारा भोवती भनभन. मावळतीवर चंद्रकेशरी पहाटवारा भोवती भनभन. अर्ध्या पाण्यामध्ये उभी ती तिथेच टाकून अपुले तनमन. अर्ध्या पाण्यामध्ये उभी ती तिथेच टाकून अपुले तनमन. विश्वच अवघे ओठा लावून कुब्जा प्याली ती मुरली रव. विश्वच अवघे ओठा लावून कुब्जा प्याली ती मुरली रव. डोळ्यामधुनी थेंब सुखाचे हे माझ्यास्तव हे माझ्यास्तव. डोळ्यामधुनी थेंब सुखाचे हे माझ्यास्तव हे माझ्यास्तव. धन्यवाद.